नमस्कार रसिकहो, 13 डिसेंबरला पुणे पुस्तक महोत्सवाचा थाटात शुभारंभ झाला. यंदा पुणे पुस्तक महोत्सवाचे हे तिसरे वर्ष आहे. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर 13 ते 21 डिसेंबर या कालावधीत हा महोत्सव उत्साहात पार पडत आहे. पुणे पुस्तक महोत्सवाच्या उद्घाटन समारंभाच्या वेळी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय नागरी वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह साहित्य आणि शिक्षण क्षेत्रातील नामांकित व्यक्ती उपस्थित होत्या. पुणे पुस्तक महोत्सवात सर्वांसाठी प्रवेश मोफत असून नागरिकांना सकाळी 10 ते रात्री 10 या कालावधीत आवडत्या पुस्तकांची खरेदी करता येईल, असे महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेश पांडे यांनी सांगितले. वाचकांसाठी पुस्तकांची 800 दालने, मुलांसाठी चिल्ड्रन्स कॉर्नर, युवक युवतींसाठी सांस्कृतिक कार्यक्रम तसेच साहित्यप्रेमींसाठी पुणे लिटरेचर फेस्टिवल आणि खवय्यांसाठी 40पेक्षा अधिक खाद्यपदार्थांचे स्टॉल अशा विविधतेने नटलेला पुणे पुस्तक महोत्सव हा पुणेकरांचा वाचनोत्सव ठरत आहे. या महोत्सवात सर्व भारतीय भाषांमधील विविध प्रकाशनांची पुस्तके खरेदीसाठी उपलब्ध असून या पुस्तकांच्या खरेदीवर 10% सवलत मिळत आहे. तेव्हा वेळ न दवडता लवकरच पुणे पुस्तक महोत्सवास भेट द्या. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यात अभिजात दर्जा लाभलेल्या माय मराठीचा गुणगौरव करणाऱ्या यंदाच्या पुणे पुस्तक महोत्सवात 800हून अधिक दालनांचा समावेश असलेले भव्य पुस्तक प्रदर्शन, अनेक मान्यवरांची उपस्थिती, उत्तमोत्तम सांस्कृतिक कार्यक्रम, बालकुमारांसाठी कार्यशाळा, मार्गदर्शन सत्रे अशी रेलचेल आहे. बँड, भावगीते, लोकगीते, कविता, कीर्तन, संगीत अशी विविधतेची सरमिसळ असलेले भव्य सांस्कृतिक कार्यक्रम यंदाच्या पुस्तक महोत्सवात रसिकांसाठी पर्वणी ठरत आहेत. 13 ते 20 डिसेंबर 2025 या 8 दिवसांच्या कालावधीत दररोज नामवंत कलाकारांची सादरीकरणे होत असून महोत्सवाचे वातावरण अधिक रंगतदार आहे. पुस्तक महोत्सवात यंदा 6 दिवस पुणे लीट फेस्टचे आयोजन करण्यात आले आहे. लीट फेस्टमध्ये पुणेकरांना मराठी, हिंदी व इंग्रजी अशा 3 भाषांमधून 40हून अधिक प्रज्ञावंतांचे विचार ऐकण्यासोबतच त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी मिळत आहे. रसिकहो, 20 आणि 21 हे दोनच दिवस उरलेले आहेत, तर वेळ न दवडता नक्की भेट द्या. ग्रंथप्रसार आणि मराठी भाषेचा गौरव ही उद्दिष्टे समोर ठेवून होत असलेल्या या महोत्सवाला पुणेकरांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तुम्ही केव्हा भेट देत आहात? कमेंट करून जरूर कळवा. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.